साक्री तालुक्यातील दहिवेल गावाची आदर्श अशी एक आगळी वेगळी ओळख आहे. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही दहिवेल गावात आराध्य दैवत श्री विश्वकर्मा यांची जयंती मोठ्या आनंदाने साजरी करण्यात आली. यावेळी समाज बांधवांनी मोठा सहभाग नोंदवला होता. साक्री तालुक्यातील दहिवेल गावाची आदर्श अशी आगळीवेगळी ओळख आहे. आज रोजी सालाबादाप्रमाणे दहिवेल गावात आराध्य दैवत सृष्टी निर्माते प्रभू श्री विश्वकर्मा यांची जयंती आनंदाने साजरी करण्यात आली. यावेळी दहिवेल गावात श्री गुरुदत्त मंदिर परिसरात प्रभू विश्वकर्मा जयंती निमित्ताने सकाळी दहा वाजेला सत्यनारायणाची पूजा किरण सुभाष वाघ यांच्या हस्ते करण्यात आली. तर यावेळी आराध्य दैवत प्रभू श्री विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचं पूजन राजेंद्र गोकुळ खारकर सुतार, विलास अहिरे सुतार यांच्या हस्ते करून यावेळी सर्व विश्वकर्मा समाज महिला भगिनी यांसह पुरुष बांधव यांनी श्री प्रभू विश्वकर्मा यांचे प्रतिमा पूजन केले. यावेळी सर्व महिला भगिनींनी पुरुषांनी प्रभू विश्वकर्मा भगवंताच्या नावाने प्रभू विश्वकर्मा भगवान की जय अशी आनंदाने घोषणा दिली. यावेळी सर्व समाज विश्वकर्मा बांधवांनी भोजनाचा लाभ घेतला. यावेळी मुरलीधर हिरे, रतिलाल मोरे, विश्वास खैरनार, दगडू मोरे मिस्त्री, दत्तात्रय मोरे, कन्हैयालाल वाघ, अनिल खैरनार, अमोल बागुल, उमेश सोनवणे, शिवाजी खैरनार, सुनील मिस्त्री, संजय गवळे, सुरेश मिस्त्री, यश मोरे, नितीन हिरे, सागर मोरे, मोहित खारकर, कमलेश खैरनार. यावेळेस दहिवेल गावातील सर्व तरुण बांधव यांसह महिला भगिनी, दहिवेल विश्वकर्मा समाज बांधव यावेळेस उपस्थित होते. तुषार ढोले, साक्री सहसंपादक.